ठिकाणी ते तसेच असतात. विठ्ठल. हा. मग त्या ठिकाणी महाराज आई स्वतःचा जीव सुद्धा लेकरासाठी द्यायला माग घेत नाही, तिला आई म्हणत असतात. विठ्ठल विठ्ठल. हा. एक माऊली आपल्या मुलाला जन्म द्यायचा म्हणून घरच्यांनी दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं तिला. दवाखान्यामध्ये गेल्याच्या नंतर डॉक्टर साहेबांनी सोनोग्राफी वगैरे केली आणि सांगितलं, तिच्या पती राजांना बोलून घेतलं, सांगितलं हो तुमच्या मुलाला किंवा पत्नीला दोघांपैकी एकाला धोका आहे, मग तुम्हाला मुलगा हवाय का पत्नी हवाय? एक सेकंदामध्ये, एक मिनिटामध्ये निर्णय दिला की मला मात्र माझी पत्नी हवी आहे. सासूबाईला बोलून घेतलं, त्यांना सांगितलं तुम्हाला नातू हवाय का सूनबाई हवी आहे? त्यांनी एक मिनिटामध्ये निर्णय दिला की मला सूनबाई हवी आहे. सासऱ्यांनी तोच निर्णय दिला, सूनबाई हवी आहे. तिच्या आईवडिलांना बोलवलं गेलं, आईने सांगितलं मला आमची मुलगी हवी आहे. बापाने सांगितलं मुलगी हवी आहे. भावाने सांगितलं बहीण हवी आहे. ज्यावेळेस त्या मुलीला विचारलं, ताई साहेब तुमचा किंवा तुमच्या मुलाचा दोघांपैकी एकाचा जीव धोक्यामध्ये आहे, मग तुमचं जीवन तुम्हाला प्रिय आहे का तुमचा मुलगा, तुमचं होणार बाळ? त्यावेळेस तिने हात जोडले, टचकन डोळ्यामध्ये पाणी आलं. डॉक्टर साहेब तुम्ही आमच्यासाठी भगवान आहात, देव मानतो आम्ही तुम्हाला, तुमच्यावरती एवढा विश्वास आहे. माझी विनंती असेल तुम्हाला की माझा प्राण गेला तरी चालेल, पण माझा मुलगा, माझी मुलगी, होणार संतान वाचलं पाहिजे, होणार संतान वाचलं पाहिजे. याला आई म्हणतात. ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविना प्रीती. तसं आपल्यातून एक आई निघून गेलेली आहे. त्या नन्नवरे परिवारावरती फार मोठा दुःखाचा डोंगर ढासळलेला आहे. आपल्या घरातली व्यक्ती गेल्याच्या नंतर जाणीव होते, अरे म्हातारा माणूस दारामध्ये असलं तर असणाऱ्या कोणत्याच घराला कुलूप लावायची गरज पडत नाही. एवढा मोठा राखणदार म्हणजे ते म्हातारे व्यक्ती असतात. म्हणून महाराज सांगतात, आई बापांचं फार प्रेम असतं.
आई गेल्याच्या नंतर कळतं, अरे या जगामध्ये सगळं स्वार्थी जग आहे, फक्त निष्काम प्रेमाने आपल्या डोक्यावरून हात फिरवणारी आपली माऊली आहे. हो, त्यातली त्यात महाराज जीवनामध्ये लहानपणी लेकराची माय मरू नये, तारुण्य अवस्थेमध्ये एखाद्या तरुणीचा पती मरू नये आणि वृद्ध अवस्थेमध्ये एखाद्या आईबापाचा तरुण मुलगा मरू नये, याच्यासारखं अत्यंत दुःख कोणाचंच नाही. श्रावण बाळ म्हाताऱ्या आईबापाला सोडून गेला हो. आणि म्हाताऱ्या आईवडिलांनी हे श्रावणा, हे श्रावणा, हे श्रावणा, हे श्रावणा, हे श्रावणा, हे श्रावणा, अरे तू आमचा म्हातारपणीचा आधार होता ना, तू आमचा म्हातारपणीची काठी होती ना, अरे तू आमचा कलेजे का तुकडा होता ना, अरे तू आमचा सारा सर्वस्व होता, आता तोच सोडून गेला ना, जगण्यात अर्थ नाही. श्रावणा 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 करत प्राण सोडला. याला म्हणतात माया. राजा दशरथाला जाता जाता शाप दिला, हे राजा, म्हातारपणी तू आमच्या हातातला आधार, आमची आधार, म्हाताऱ्यांची आधार स्तंभ काठी, श्रावण रूपी आधार रूपी काठी हिसकावून घेतली, काळाच्या जबड्यामध्ये त्याला टाकलं, तुझ्या बाणाने तो मेला रे राजा, तू फार वाईट केलं, तुझी कीर्ती ऐकून बरं वाटत होतं, पण प्रत्यक्षात तुझ्या हातून हे काम घडलं ना राजा, लक्षात ठेव, आम्हाला पुत्र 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 करून मरावं लागलं ना, तसंच तुला सुद्धा पुत्र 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 करून मरावं लागेल, असं म्हणून प्राण सोडले. राजा दशरथ धाय माय मोकळून रडू लागला आणि त्या ठिकाणी आता काय हे विपरीत माझ्या हातून घडलं. तिघांनाही एकाच ठिकाणी अग्नी दिला आणि आपल्या राज्यामध्ये गेले. आणि गेल्याच्या नंतर.